हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. स्वयंपाक झालेला आहे, टिफिन पण रेडी झालेला आहे आणि दिनेश कॉलेजला जाण्यासाठी रेडी आहे. दिनेशने घातलेली आहे व्हाईट पॅन्ट आणि ती धुलेली नाही आहे, खूप घाण दिसत होती. मी तेच म्हणलं की पॅन्ट अगोदर चेंज कर, म्हणजे ब्लॅक पॅन्ट आणि ब्लॅक शर्ट होईल म्हणून तो व्हाईट कलरची लिवलेला होता. पण मला वाटलं धुवायला कुठंतरी असं ठेवतो ना खूपसून की मला भेटतच नाही ते, तसं झालेलं होतं. मला ते भेटली नाही धुतवेळेस आणि एकदम अशी वाटत होती. मी म्हणलं ते अगोदर चेंज करा. आणि दीपक इकडं काय करताय सकाळी सकाळी, तर हे कपडे ही शॉपिंग झालेली आहे. काल मी गेलेली नव्हते आणण्यासाठी, दीपकचे पप्पा घेऊन आलेले आहेत. 2 गाऊन आहेत, साडी आहे. म्हणजे आता नवे गहू आपल्याला करायचे आहेत उद्या. पूजा वगैरे सत्यनारायणची, नंतर आईची फोटोची पूजा, सवासीन जी आहे ना ती पूजली जाते. मग साडी लागणार आहे, प्रत्येक नव्याला आम्ही घेऊन येतो. तर साडी आणलेली आहे, नंतर बेडशीट वगैरे हे ते खूप सारी शॉपिंग करून आलेले आहेत रात्रीच्या वेळेत. म्हणजे आज सोमवार आहे, सोमवारी इथं दुकानं बंद असतात. झालं कपड्याचं सेंटर असो किंवा आणखीन बाकीचे कुठलं काही मोठे मोठे जे दुकानं असतात किंवा काही ते बंद असतात. मग त्यामुळे आज कालच घेऊन आले. रात्री थोडासा लेट झालेला होता येता येता, रात्रीचे 10:30 वाजलेले होते तेव्हा यांची शॉपिंग झाली. असो सगळं दीपक बघत होता काढून, तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. आता ह्या वेळेत ना खूप घाई गडबड आहे. म्हणजे स्वयंपाक पाणी लवकर आवरलं मी आणि दिनेश कॉलेजला गेलेले आहे. दीपकला जाण्यासाठी थोडासा लेट आहे, म्हणजे दीपक 8 वाजता कॉलेजला जातो, पण आज 9 वाजणार आहेत. कारण काय इथं मोठे मोठे पातेले आम्ही कशाला काढत आहोत, तर आम्हाला गोधडी धुवायची आहेत. साफसफाई तर झाली घरची, पण गोधडी धुवायचं राहिलं आणि उद्याच आम्हाला नवे गहू करायचे आहेत, म्हणजे नवं पुंजायचं आहे उद्याच्याला. त्यासाठी आज गोधडी वगैरे धुणं, जीही साफसफाई बाकीची राहिली दिवसभरात करणं, नंतर उद्याची थोडीफार तयारी करणं. मग उद्या म्हणजे आज तयारी करून ठेवलं तर उद्या फास्टमध्ये ही कामं होणार आहेत. नाहीतर कसं असतं ना, उद्या वीर सवाशीन म्हणजे जेवण्यासाठी येत असतात, नंतर सत्यनारायणाची पूजा असणार आहे, आपली रोजची देवपूजा, पुरणपोळीचा स्वयंपाक, खूप काही असणार आहे उद्या ना. एक मिनिट एक सेकंड असं असणार आहे ना की थोडंसंही आपल्याला विचार करायला वेळ भेटणार नाही, फास्टमध्ये सगळी कामं आवरायची असतात. मग तयारी असली ना कितीही काम जास्त असू दे, कसंही असू दे, कोणी पाहुणे येऊ द्या, फास्टमध्ये होतं. फक्त तयारी जी आहे ना ते आपली अगोदरच झाली पाहिजे, नियोजन कामाचा अगोदरच केला पाहिजे. तिकडं मी सगळ्या गोधडी काढलेल्या आहेत, नंतर बेडशीट, उशीचे खोळं सगळंच काढून घेत आहे आणि धुणार आहे. आणि जेही पडदे होते, पायपुसण्या होते, सोफ्याचे कवर होते, ते सगळं मी अगोदरच धुलेलं आहे आणि सगळं मी परत लावलेलं पण आहे. पण गोधडी वगैरे धुणं काही झालं नाही. काल जसं आम्ही गेलेलो होतो गावाकडे, तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, मामाच्या मुलाचा साखरपुडा होता, नंतर पटके बांधणं, तारीख काढणं हे सगळं होतं. तिकडं आम्ही गेलो होतो, अचानकच गेलो, म्हणजे कालच मला हे सगळं धुवायला घ्यायचं होतं, पण काय झालं ना, खूप घाईगडबड झाली. मामा अचानकच आले, अगोदर काही माहिती नव्हतं, तसं झालं कालचा गोंधळ. असो, ते पण चांगलं झालं, तिकडचा कार्यक्रम झाला. आता निवांतपणे सगळं धुणार आहे. टायमिंग यावेळेस सांगेन तर 7:30 तरी वाजले असावे. म्हणजे स्वयंपाक वगैरे तितकं केलं आणि जी माझी मॉर्निंगची कामं होती ती आवरली आणि पटकन आम्ही गोधडी काढलेली आहे. म्हणजे दीपकलाही कॉलेजला जायचं आहे, त्यामुळे पटकन धुणार आहे आणि एकटीला मला धुता येणार नाही. जसं आता असं हलकं असतात, जसं आपण पाण्यात घातलो की मग इतके वजन होतात की ते उचलणारच नाहीत आणि एकटीला बडवता पण येणार नाही. तर दीपक कॉलेजला गेला तर दीपकचे पप्पा येतात, पण कामाचा जो मुलगा आहे ना तो बार बार सुट्टीवर असतो, त्यामुळे तो आलेला नाही म्हणून यांना यायला जमत नाही. म्हणून दीपक मी इतकं धुवून टाकणार आहे, वरती नेऊन वाळत टाकणार आहे. आणि मग जी ही बाकीची कामं आहे, जी ही दिवसभराची तयारी उद्याची, ते आजच मी करून ठेवणार आहे. जसं भरडा असणार आहे, भरडा भरडून ठेवायचा आहे, शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवायचं आहे. नंतर ही ती खूप सारी तयारी मी करणार आहे. नंतर वाती, वस्त्रमाळा हे सगळं आपल्याला पूजेला लागणार आहे, ते पण सगळं मी करून ठेवणार आहे. या कामामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो आणि ज्या कामात जास्त वेळ लागतो ती कामं मी लवकर आवरते, म्हणजे उद्याच्याला ना खूप फास्टमध्ये जी अर्जंट कामं आहेत ती होऊन जातात. तर इकडे सगळ्या वाकड्या वगैरे काढलेल्या आहेत आणि एक वेळा मी पूर्ण घरात झाडू मारून घेते. म्हणजे सकाळी एक वेळा झालेले झाडून, पण हे जे काढलो ना मी थोडंसं झटकाझटकी केली, त्यामुळे थोडासा धूळधूळ वाटत आहे. म्हणून एक वेळा पूर्ण घर झाडून घ्यावं. तोपर्यंत दीपक सगळ्या गोधडी वगैरे बाहेर घेऊन जात आहे आणि सगळं मी मोठ्या पातेल्यामध्ये भिजत घालणार आहे. माझ्याकडे मोठं जे लोखंडीचं टोपलं येतं ना ते नाही आहे माझ्याकडे. मग मी पातेल्यात जेव्हाही गोधडी धुते ना, मोठे पातेले आहेत माझ्याकडे दोन, त्यामध्येच धुवत असते. लाईट वगैरे बंद केलेली आहे, कारण यावेळेत लाईट गेलेली आहे आणि इन्व्हर्टरवरच लाईट चालू होती, त्यामुळे बंद केलेलं आहे. आता बघूया थोड्या वेळात लाईट आली तर ठीकच आहे, कारण कसं असतं ना, ज्यावेळेत वेट करतो ना त्यावेळेत येतच नाही आणि जेव्हा जे काम झालं ते हातातलं की मग लाईट येते. कारण आता झाडांना पाणी वगैरे द्यायचं आहे, नंतर गोधडी धुण्यासाठी पाणी जे आहे ना मी मोठ्या पातेल्यात भरून घेणार होते. तर असं लाईट आली तर ठीक आहे, नाही आली तर मग वरचे सिंटॅक्स तर भरलेलेच आहेत. तर लाईट तितक्यात आली जोपर्यंत की आतमधलं मी पूर्ण झाडून घेतलं. आता बाहेरचं राहिलेलं आहे झाडांना पाणी वगैरे देणं आणि याच वेळेत मी पाणी देत असते, कारण नंतर ऊन झालं झाडांना पाणी दिलं की झाडं सुकायला लागतात, म्हणून थंडीच्या वेळेमध्ये सकाळच्या वेळेत झाडांना पाणी देणं ठीक आहे. पोर्समध्ये पाणी टाकलेलं आहे, पूर्णपणे वायपरने दीपक पुसून घेत आहे. तोपर्यंत मी सगळं बाहेर आणलेलं आहे, म्हणजे मोठं पातेलं, निरमा. आता हे जी गोधडे आहेत ना अगोदर भिजत ठेवणार आहे, थोडा वेळ भिजत राहतील हे, मग धुवायला घेणार आहे, म्हणजे थोडंसं चकी निघतील. आता दररोज दररोज धुणं होत नाही, वर्षातनं 2 वेळा आपण ही गोधडी धुतो. एक तर दसऱ्याच्या वेळेस साफसफाई होते त्यावेळी ती पूर्णपणे गोधडी आपण धुतो आणि यावेळेत नव्याच्या वेळेलाही तसंच असतं, म्हणजे वर्षातनं 2 वेळा या गोधडी <laughs> धुले जातात. तर इकडे मी झाडांना अगोदर पाणी देत आहे, म्हणजे जसं थंड वातावरण आहे त्याच वेळेत देत असते. दीपक तोपर्यंत पातेल्यानंतर हे जे डब्बा आणला मी त्यामध्ये थोडासा निरमा राहिलेला आहे, तर दीपक इकडं काढत आहे. तर हे डिटर्जंट मागवलेलं आहे आम्ही, छान वास आहे यामध्ये, म्हणजे जसं पावसाळ्यात वगैरे हा जे निरमा आहे ना, हा जे डिटर्जंट ते वापरला तरी कपड्याचा छान वास येतो. तर इकडं काढून ठेवलेलं आहे. नंतर ही जी पाईपच नाही ना ते मी पातेल्याखाली टाकत आहे, कारण आता आपण तुडवातुडवी करतो पातेल्यात थांबून मग ते डोकं वगैरे होऊ नये, खाली सिमेंटाचा कोबा आहे त्यामुळे ते ठेवलेलं आहे पायपुसणे आणि त्यावरती मी पातेलं ठेवलेलं आहे. जर आपल्याकडे लोखंडी टोपला असतं तर काही टेन्शन नसतं, बिंदास आपण हे केलं असतं. पण हे पातेलं असल्यामुळे मी खाली असं सगळं ठेवते तयारी करून मगच धुवायला घेणार आहे. आज वातावरण बघू शकता, कालपासून अजिबात ऊन नाही. काल पण असंच वातावरण झालेलं होतं, एकदम पाऊस येतं का काय असं झालेलं आहे आणि अशी गार हवा पण आहे. असो पाऊस येऊ ऊन हो आता काय येऊ, गोधडी धुवून मी उद्याच्याला करणार आहे, कारण मागं पडत आहे. आमुषापर्यंत आपल्याला सगळं करायचं आहे आणि एकादशी 3 आले, ते कंटिन्यू 3 दिवस एकादश आहे, त्यामुळे तेव्हा पण करणार नाही. आणि बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे, त्या दिवशी पण देवाला नैवेद्य चालत नाही, त्या दिवशी नवं करायचं नसतं. आता मंगळवारी करणार आहे, म्हणजे सोमवार मंगळवार नंतर बुधवार सोडून गुरुवार शुक्रवार पण आहे. पण गुरुवार शुक्रवारचं कसं आहे, आपल्या घरी पूजा असते, उपवास असतो, नंतर शुक्रवारचं वैभवलक्ष्मीचं असतं, त्यामुळे त्या दिवशी होणार नाही असं होणार आहे. मग परत शनिवार रविवार गेलं की मग परत एकादशी स्टार्ट होणार आहेत. मग एकादशी चालू झाल्या की मग आपल्याला परत आणखीन पुढे दिवस भेटणार नाहीत असं होतं. त्यामुळे म्हणलं आता कितीही काही धावपळ हो तर आजही गोधडी धुवायचं, बाकीची तयारी करून ठेवायची आणि उद्या लवकरच मी सगळं आवरून घेणार आहे. जसं वीर सवासनी सांगितलेले आहेत, पाहुण्यांना सांगायचं असतं, त्यांना मी फोन केलेला होता की उद्याच्याला यायचं आहे, तर त्यांनाही मी अगोदर सांगून ठेवलेलं आहे. तर कुठलंही काही करायचं असलं तर अगोदर आपल्याला तयारी अगोदर केली पाहिजे अशा प्रकारे, तर आपल्याला जास्त टेन्शन येत नाही. तर काय होतं ना, एका दिवशी सगळं खूप धावपळ होते, खूप घाईगडबड होते, म्हणून अगोदरच मी सगळ्यांना सांगून ठेवलं. म्हणजे कुणाचा होकार असतो, कुणाचा नकार असतो, कुणाला काही अडीअडचण असते, हा हे पण आहे. त्यामुळे अगोदर त्यांना पण कळवण्यात आलेलं आहे की उद्याच्याला आहे, सगळं आवरून ते सकाळी येतील. तर इकडे सगळ्या जी गोधड्या आहेत ना मी व्यवस्थित भिजवलेल्या आहेत निरम्याच्या पाण्यामध्ये आणि दीपक आणि मी दोघं धरून हे बडवत आहोत. म्हणजे जसं भिजली गोधडी की मग अजिबात उचलत नाही आहे मला, त्यामुळे दोघं धरून इथं बडवत आहोत. नंतर बडवणं आता बंद केलं. आता जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये ही गोधडी टाकून दीपक तुडवत आहे. अशा प्रकारे बघू शकता थोडंसं <laughs> गदळ पाणी निघालेले, तरी पाणी टाकून देऊन दुसरं पाणी घेत आहे आणि आणखीन एक वेळा तुडवण वगैरे करून मग पिळून ठेवायचे. अशाच प्रकारे सगळ्या गोधडी धुणार आहे. आणि जसं आमचं धुणं झालं तसं हे आलेले होते. म्हणजे यांना मी इतकंच म्हणलेलं होतं सकाळी की गोधडी आज धुवायची आहेत, उद्या नवं करायचं आहे. तर म्हणत होते ठीक आहे मी नंतर येतो गोधडी धुवायला, दीपकला कॉलेजला जाऊ दे. पण दीपक कॉलेजला जाण्या अगोदरच ही सगळी कामं करून जात आहे. म्हणजे आज 8:30-9 वाजणार आहे दीपकला जाण्यासाठी. जसं झोपेतनं उठला ना तसं गोधडी सगळ्या बाहेर घेऊन आलेला आहे. मी म्हणलं याला तूच तुझं जा कॉलेजला, आम्ही धुवून आम्ही टाकू, म्हणजे निवांतपणे आमची कामं दिवसभर चालू असतात. पण नाही मम्मी तुझी एकटीची खूप धावपळ होते, पप्पांनाही गॅरेजमधनं येता येत नाही, तर मी सगळे करून जातो म्हणत आहे. तर सगळं इथं धुवून धुवून मी ग्रिलवरती ठेवलेले सगळ्या गोधड्या. मी भरपूर वेळ लागला आम्हाला धुण्यासाठी, म्हणजे गोधडी खूप जाड जाड आहेत त्यामुळे उचलत नव्हत्या. धुवून ग्रिलवरती ठेवलं, जे एक्स्ट्राचं पाणी सगळं निचरा झालेलं, म्हणजे थोडंफार पिळलेलं पण होतं, पण व्यवस्थित पिळता येत नाहीत, खूप जाड असतात ते. आणि दीपक आता दोन दोन गोधडीवरती घेऊन जात आहे आणि सगळे वाळू घालूनच तो सगळं आवरून मग कॉलेजला जाणार आहे. तिकडे पायपुसणे वगैरे एक दोन जे बाहेरचे होते ना ते पण मी धुवून टाकलं आणि स्वच्छ धुवून घेत आहे आणखीन एक वेळा. आणि रांगोळी आणखीन मी काढलेली नाही, अगोदर गोधडी सगळ्या उन्हाला टाकते मग रांगोळी काढणार आहे.
अगोदर हे मोठं काम होतं <laughs> आणि टेन्शन पण आलेलं होतं. कुठलं तरी करायच्या ना आपल्याला वेळ अजिबात लागत नाही, पण टेन्शन आपण भरपूर घेत असतो अगोदर की कसं होणार, कधी होणार, ते कसं करणार, खूप टेन्शन असतं. पण ज्या वेळेत करायला सुरू करतो ना त्याला जास्ती वेळ लागत नाही आणि करते वेळेस ना एक वेगळाच उल्हास असतो आपल्यामध्ये, टेन्शन त्यावेळेत येत नाही. करते वेळेस एक वेळा सुरुवात केली ना सगळं काम सुरळीत होतं. तर सगळ्या गोधडी दीपक 2-4 2-4 असं नेलेला आहे. आता मी फक्त 2 नेलेले छोट्या छोट्या, कारण पायऱ्या चढत चढत वजन सामान घेऊन जेव्हा चढतो ना त्यावेळेस खूप हे होतं. तर आता सगळे वरती घेऊन आलेलो आहोत. ऊन तितकं कडक नाही आहे, पण दिवसभरात हडकले जातील. आता टायमिंग बघा, सकाळचे 8:30 8:45 वाजलेले आहेत. आतापासून संध्याकाळपर्यंत किती वाळू नये, किती जाड असले तर थोडीशी गरमी आहे, पण वातावरण तितकं कडक ऊन नाही आहे. तर टाकलेलं आहे सगळे अशा प्रकारे अडकवलं, म्हणजे आत जर अडकवलं ना हवा लागून थोडंसं ऊन लागून लवकर हे अडकले जातील. मग बाकीची तयारी मला करायची आहे आणि सोमवारचा उपवास पण आहे माझा, फक्त चहा झालेला आहे माझा. आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वयंपाक काय मी सकाळीच केलेला आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी देवपूजा करणार आहे. आणखी देवपूजा वगैरे झालेली नाही, कारण मला अगोदर गोधडी धुवायच्या होत्या. तर सगळ्या धुवून असे टाकलेल्या आहेत. आता चला खाली जाऊया आणि आंघोळ करून अगोदर मी देवपूजा करते आणि मग काय काय तयारी करते पूर्ण शेअर करणार आहे. म्हणजे जेव्हाही घाई गडबड आहे, पाहुणे येणार आहेत, आपल्याला खूप टेन्शन येतं, तर थोडंसंही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जसं आपण काम करायला सुरुवात केलं ना तसं काम आपली आवरत जातात. टेन्शन घेऊन कुठलंच होत नाही, फक्त हातपाय घालून बसायचं काम होतं आपलं. तर दीपकचं सगळं आवरलेलं, जेवण वगैरे झालं, कॉलेजला जात आहे, थोडासा लेट झाला, 9:15 वाजले, तर आत्ता जात आहे दीपक. असो दीपक गेलेला आहे. माझी जी कामं होती देवपूजा वगैरे ते मी केली. नंतर जेवण आणखीन झालेलं नाही, यांना फोन केलेला होता तर येतील इतक्यात. तर मी इकडे बनवत होते भात, म्हणजे भात संपलेला होता, तर तोपर्यंत गॅस संपलेला आहे. आता अगोदर मी सिलेंडर काढत आहे, म्हणजे हे बरं झालं. उद्याच्याला जर स्वयंपाक करते वेळेस सिलेंडर संपला असताना खूप पंचायत झाली असती. बरं झालं ते पण सांगितल्यासारखं आज संपलेलं आहे. तर मी काढते, म्हणजे काढायला भरपूर वेळ लागतो. हे जो जो <laughs> जेव्हापासून हे दार झालेत ना तेव्हापासून सिलेंडर बाहेर काढणं थोडंसं कठीण झालेलं आहे मला. तर सगळं काडाकाडी काडाकाडी केली, जे हे डबे ठेवले होते ते अगोदर काढले, मग सिलेंडरची टाकी काढली. तोपर्यंत दीपक पण कॉलेजून आलेला आहे. तर आता दीपकच्या इकडे लावत आहे. म्हणजे एक टाकी आम्ही गिझरला लावलेली आहे आणि दुसरी जी टाकी आहे ते आम्हाला स्वयंपाकघरात म्हणजे किचनमध्ये आहे. ते संपली की हे लावत असतो, म्हणजे जास्त यूज याचा होत नाही. कमी प्रमाणात एक 2-3 महिने आरामात जातं. गिझरचं जी टाकी लावलेली आहे, आता गरमी पण चालू झालेली आहे हिवाळ्यामध्ये, मात्र 2-3 महिने जात नाही, 1-1.5 महिन्यामध्ये संपते. पण या दिवसामध्ये 2-3 महिने आरामात चालते. पण जे गॅस कशी लावलेली आहे इकडं किचनमध्ये लावलेली आहे ना ते मात्र फक्त एकच महिना जातो. असो इकडे दुसरी टाकी दीपक घेऊन आलेला आहे. आल्यानंतर चेंज वगैरे केला नाही, अगोदर हेच कामं करत आहे. म्हणजे जोपर्यंत गॅस संपलेला होता आणि मला भात वगैरे करायचं होतं आणि उद्याची पण तयारी करायची आहे, शेंगदाणे भाजणं वगैरे, नंतर लिस्ट बनवणं, खूप काही तयारी असते. तर इकडे मी वही घेतलेली आहे, म्हणजे किचनमध्ये एक वही आणि पेन मी ठेवत असते. जेही लक्षात राहत ते काय आहे ना प्रॉब्लेम की लक्षात राहत नाही कुठलं, जसं मला आठवण येतं तसं मी पटकन लिहून ठेवत असते की बाबा आता उद्याच्याला हे आणायचं आहे, उद्या आपल्याला हे लागणार आहे.
म्हणून ते कापी आणि एक वही, म्हणजे वही आणि एक पेन इथंच ठेवत असते मी. तर पातेलं पण वरती ठेवत आहे, म्हणजे भलं मोठं आहे, खूप स्पेस धरतं हे. तर अगोदर दीपकला म्हणलं हे वरती ठेवून दे. आणि दीपक आणखीन जेवण केला नाही, तर दीपकसाठी मी आता चपाती बनवणार आहे. म्हणजे कणिक मळलेली आहे, फक्त चपाती बनवायची आहे. आणि इकडे शेंगदाणे कालच घेऊन आलेला होता, तर 2 पॅकेट आणलेला होता अर्धा अर्धा किलोचे, तर एक काढलं मी, आणखीन एक काढायचं आहे. तर आता थोडेफार असलेले काढणार आहे आणि बाकीचे सगळे शेंगदाणे भाजून मी वाटण करून ठेवणार आहे. म्हणजे उद्याच्याला पंचामृत बनणार आहे, कोशिंबीर बनणार आहे, आमटी बनणार आहे, सगळी तयारी करून ठेवणार आहे. नंतर विलायची पावडर पण संपलेली आहे, तर विलायची मी डब्यात काढून ठेवली आहे अशीच. तर विलायची थोडंसं गरम करून मी साखर टाकून वाटून ठेवणार आहे सगळी एकत्र. पॅक पण डब्यात ठेवलो ना त्याचा वास वगैरे जात नाही, 1 महिना 1.5 महिन्यासाठी व्यवस्थित राहते. तर इकडं डब्बा भरून मी शेंगदाणे काढून ठेवलेले आहेत आणि जे बाकीचे होते म्हणजे 1 किलो आणलेले होते, अर्धा किलो शेंगदाणे मी भाजून घेतले, भाजायला ठेवलेले आहेत आणि जे बाकीचे आहेत ते डब्बा भरून ठेवलेला आहे इकडं. म्हणजे काडाकाडीची कामं होत आहेत माझी इकडे, उद्याची तयारीची होत आहे. असो आता बेसन पण या छोट्या डब्यात मी काढून घेत असते वरती, ते पण थोडंफार राहिलेले, उद्या भजी पापड हे पण बनणार आहेत. तर बेसन पण मी काढून इकडं समोर ठेवत आहे. म्हणजे जसं आता मोठ्या डब्यातलं काढायला थोडासा प्रश्न पडतो, कारण एकावर एक खूप सारे डबे असतात तिथं. तर छोट्या डब्यात काढून ठेवलं ना पटकन आपल्याला घाई गडबडीत ते घेता येतं आणि भेटून जातं. तर इकडं बेसन पण मी छोट्या डब्यात काढून ठेवलेलं आहे. तोपर्यंत शेंगदाणे पण व्यवस्थित भाजलेले आहेत. आता शेंगदाणे काढून घेऊ आणि हे करूया. आणि इकडं लिस्ट वगैरे बनवून मी इथंच ठेवलेली आहे वही. तर दीपकला तेच म्हणत आहे की सगळं घेऊन यायचं आहे, म्हणजे भाजी, नारळ, पूजेची सामग्री, सत्यनारायणाची पूजा आहे उद्या, फळं वगैरे, फुलं, सगळं सगळं लिहिलेलं आहे. काही विसराविसर त्यामध्ये मी केलेली नाही आहे, कारण एक वेळा आपण विसरलो की मग नंतर बार बार कोण जाणार, सगळ्यांना घाईगडबड. आणि म्हणजे सत्यनारायणची पूजा असणार आहे, पूजेला दीपक बसेल आणि दिनेशचं कॉलेज आहे उद्या, पण तो जाणार आहे कॉलेजला. मग दीपक आणि मी बाबा तिघंच घरी राहणार आहोत. हे गॅरेजला जातात, दिनेश कॉलेजला जातो. त्यामुळे आजच मी थोडीफार तयारी करून ठेवत आहे आणि जे जे आणायचं आहे मार्केटून ते आजच दीपक घेऊन येईल म्हणून सगळी लिस्ट बनवून ठेवली. आणि थोडंसं दूर पण आहे इथून मार्केट, जायलाही वेळ लागतो, सगळं आणायला वेळ लागतो, म्हणून सगळं लिहून ठेवलेलं आहे, आजच घेऊन येईल. तर इकडे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, थोडेसे गार झाल्यानंतर वाटणार आहे. नंतर इकडे विलायची पण मी भाजून घेतलेली आहे, थोडंसं गरम करायचं, जास्त भाजायचं नाही विलायचीला, हलकंसं गरम केलेलं आहे, कारण वरचे जे त्याचे हे असतात ना ते थोडंसं निबरट आणि वातड होतात, मग व्यवस्थित ते वाटले जात नाहीत, म्हणून थोडंसं गरम केलं आणि साखर टाकून वाटणार आहे. पण अगोदर मी इकडे चपाती बनवून घेते, कणिक मळून ठेवलेलीच आहे. दीपकला अगोदर जेवायला वाटते, मग मी हे सगळं वाटण करणार आहे. नंतर साय पण जमा झालेली 1 ते 1.5 तांब्या, लोणी पण काढायची आहे, कारण आता उद्याच्याला आपल्याला तूप लागणार आहे, तुपाचा दिवा निरांजन लावण्यासाठी. नंतर सत्यनारायण भगवानला जो प्रसाद बनतो तो पण तुपातच बनतो, शिरा, ते पण करायचा आहे. तर दीपक आलेला आहे मदत करण्यासाठी, म्हणत आहे मम्मी जोपर्यंत तू चपाती बनवतेस तोपर्यंत मी शेंगदाणे जे जे वाटण करायचे आहे सगळं करून ठेवतो.
तर ठीक आहे म्हटलं, तोपर्यंत मी चपाती बनवून घेते, म्हणजे थोडंसं लवकर येईल. खूप आवरावर करायची आहे, आणखीन वस्त्रमाळ करायची आहे, वाती करायची आहे, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागणार आहे, कारण वस्त्रमाळ करायला वेळ लागत नाही पण वाती करायला खूप वेळ लागतो. तर इकडं शेंगदाणे आणखीन वाटायला घेतलेले नाही, अगोदर विलायची गरम राहूपर्यंतच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. एक वेळा गार झाली की मग परत गरम करावं लागतं. तर इकडे विलायची घेतलेली आहे, म्हणजे 1 तोळा 2 तोळ्याच्या हिशोबावर राहते ते. तर एक पॅकेट आणलेलं आहे, तर त्यामध्ये 1 तोळा आहे का 2 तोळा आहे काही माहिती नाही. पूर्णपणे मी थोडंसं गरम केलेलं आहे, त्यामध्ये साखर टाकलेली आहे. दीपक इकडं वाटण करत आहे, म्हणजे थोडंसं आपल्याला जे चटणीचं भांडं असतं ना ते घ्यायचं आहे, त्यामध्ये लवकर बारीक होतं. तर वाटण करून घेत आहे, तोपर्यंत मी इकडं चपाती बनवत आहे. इकडं आमची बडबड बडबड चालू पण आहे, म्हणजे जसं मुलं घरी असतात ना तसं माझं तोंड चालूच असतं. <laughs> दीपक इकडं काय करत आहे तर विलायचीचा वास जसं टोपण उघडलं मिक्सरचं खूप वास येत होता एकदम. <laughs> तेच म्हणत होतो मी, खूप छान वास येत आहे, विलायचीचा वास खूप छान असतो. तर ते पेकबंद डब्यामध्ये घालून ठेवायचं आहे मला. आणि इकडं दीपकला भूक पण लागलेली आहे, तर खारा आणलेला होता, म्हणजे फरसाण आणलेलं होतं, तेच खायला घेतलेलं आहे. असं पटकन चपाती बनवते आणि दीपकला अगोदर जेवायला वाढते, आणि जे बाकीचं वाटण करायचं आहे किंवा लोणी काढायचं आहे ते सगळं मी करून घेते. म्हणजे दीपक कॉलेजहून आल्यानंतर पटकन कामाला लागतो, थोडंसं थकला जातो तरी पण ऐकत नाही, मम्मी मी करतो तू किती करते <laughs> असं चालू असतं. असं इकडे हे जे डबे घेतले ना दोन्ही सेम सेम आहे. दीपक म्हणत होता हे मोठं आहे का हे मोठं आहे बघत होता, <laughs> पण दोन्ही तितकेच आहेत. मी म्हटलं एकामध्ये भरून ठेव विलायची, तर या डब्यामध्ये विलायची पावडर भरून ठेवलेली आहे. तर महिना दीड महिना आरामात जाते आणि याचा वास पण जाणार नाही, म्हणजे पॅकबंद आम्ही करून ठेवलेला आहे. आणि सगळी सामग्री इथं मी समोर छोट्या छोट्या डब्यात काढून ठेवलेली आहे, जी आपल्याला डेली लागत असते. डाळी दोळी बना छोट्या डब्यात काढलेल्या आहेत, नंतर विलायची पावडर आहे, शेंगदाणा आहे, रवा आहे, सगळं ठेवलेलं आहे समोरच्या साईडला. मला आणखीन थोडेसे तसे डबे घ्यायचे आहेत, म्हणजे खूप हेल्प होते बघा, समोर पटकन दिसून जातं, कुठली विसरा विसरा आपल्याला होत नाही. थोडे शेंगदाणे जे आहेत ना मोठ्या डब्यात वाटलेलं आहे, पण यामध्ये व्यवस्थित वाटलंच नाही, ते एक दोनमध्ये साबूत राहिलेले आहेत. तर छोट्या डब्यामध्ये काढून आम्ही वाटत आहोत. जे छोटं चटणीचा डबा येतो ना त्यामध्ये परफेक्ट वाटलं जातं. तोपर्यंत पटकन मी इकडे चपाती बनवून घेते. आणि बघू शकता जे चटणीचं भांडं आहे ना मिक्सरचं, त्यामध्ये व्यवस्थित हे शेंगदाणे वाटले गेलेले आहेत. तर दीपक इकडे ताटलीत काढते, थोडंसं गार आहे, पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी डब्यात भरून ठेवणार आहे. तर दीपकला अगोदर जेवायला वाढून घेत आहे तो. तर आज बिनीस आणि गवर हे मिक्स भाजी मी बनवली, शेंगदाण्याची चटणी आहे, गरम गरम चपाती आहे. दीपक जेवण करत आहे तोपर्यंत इकडं वाटण पण झालेलं आहे. आता पटकन डब्यात भरून ठेवते, म्हणजे ही आवरावर करणं पहिल्या दिवशी खूप गरजेचे आहे बघा. म्हणजे आपली जी कामं आहेत उद्या सुरळीत होणार आहेत, व्यवस्थित होणार आहेत, तो खूप धावपळ आपली होत नाही, कारण हेल्पसाठी कोणी राहणार नाही. दीपक पूजा करणार म्हणजे पूजामध्ये बसणार आहे, जसं ब्राह्मण देवताला सांगितलेले आहे, आजच ते उद्या सकाळी लवकर येणार आहेत. मग दीपक पूजेच्या घाईगडबडीत राहणार आहे तो तेव्हा तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते.
आणि ज्यांना मी आमंत्रण दिलेलं आहे वीर सवासीन ते पण लवकरच येणार आहेत. मी म्हणून 11:30 वाजताची आम्ही थोडंसं लवकरच आवरणार आहे. जितकं लवकर आवरलो तितकं आपल्याला दुसरी कामं आवरायला वेळ भेटतो. तर इकडं आता शेंगदाणे वाटून झालेली, ती विलायची वाटून झालेली आहे. आता मी इकडं भरडा वाटत आहे. तुम्ही म्हणत असाल की ते भरडा कसा बनवला जातो, तर हरभरा डाळ जी आहे ना ती छान उन्हाला टाकायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं किंवा जी छोटी चक्की असते ना त्यामध्ये आपल्याला मोठं मोठं रवाळ रवाळ दळून घ्यायचं आहे. तिकडे बघू शकता मिक्सरला मी फिरवलं एकदम रवाळ रवाळ छान. हे पण मी बनवून डब्यात भरून ठेवलेलं आहे. तर हे डबे मी तर रॅकमध्ये ठेवलेले आहेत. आता ही घेतलेली म्हणजे लोणी काढायची आहे ना आता, ते साय 1 ते 1.5 तांब्या भरलेला आहे. तर थोडंफार थोडंफार मोठ्या मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतलं. गार पाणी टाकायचं कारण आता गरमीचे दिवस स्टार्ट झालेले आहेत. जितकं गार पाणी टाकलं तितकं लवकर लोणी येते पटकन. इकडे काढून घेतलेले साय म्हणजे एक 3-4 स्टेपमध्ये मला हे लोणी बनवून घ्यावं लागेल, एकामध्ये येणार नाही कारण थोडीशी साय जास्त जमा झालेली आहे. नुसती धावपळ, नुसता कामाचा गोंधळ प्रत्येक, त्यामुळे वेळेत कुठलं झालं नाही. असं दूध आणखीन एक वेळा गरम केलेला आहे मी आणि सगळा पसारा पण आवरला. आता पटकन लोणी काढून घेते, नंतर जी ही बाकीची तयारी आहे ते करून घेणार आहे. म्हणजे रात्रीचे 10-11 वाजले तरी पण माझी तयारी आज आवरणार नाही तसं आहे. असो ताईंनो, तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगत जा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर बघू शकता लोणी किती झटपट आलेला आहे. तर थोडंसं गार पाणी टाकलं ना किंवा लोणी पण हे साही पण मी फ्रीजमध्येच ठेवलेली असते त्यामुळे गार असते, तरी पण मी गार पाणी घातलेलं आहे. अगदी 1 ते 2 वेळा फिरवलं ना पटकन लोणी येते एकदम छान, बघू शकता. तर आणखीन मी बाकीची तयारी काय काय केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. Bye bye.